नमस्कार, मी भारती हाताळे. आपण पाहत आहात Jay Bharat News.
मेंढ्यांच्या नावाने
चांगलं.
राजा घोड्याच्या नावाने
चांगलं.
बोला बोला बाळूमामांच्या नावाने
चांगलं.
नमो शिवाय नमो शिवाय बाळूमामा नमः शिवाय.
नमः शिवाय नमः शिवाय बाळूमामा नमः शिवाय.
शिवअवतारी जगोद्धारक श्री संत बाळूमामा यांचा बग्गा नंबर 18 म्हणजे 18 नंबरची पालखी जत तालुक्यातील रामपूर येथील कोळेकर वस्ती या ठिकाणी आली होती. सेवानिवृत्त माजी सैनिक मेजर बिरुदेव येरकर यांच्या वस्तीवरती या बग्ग्याचा मुक्काम होता. त्यानिमित्ताने बाळूमामांच्या सर्व मेंढ्या या परिसरामध्ये दाखल झाल्या होत्या. अत्यंत भक्तिभावात व श्रद्धापूर्ण वातावरणामध्ये दररोज बाळूमामांच्या पालखीची आरती, महाप्रसाद, ओव्या तसेच विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येत होते. आरतीसाठी व महाप्रसादासाठी हजारो भाविकांनी परिसरामध्ये गर्दी केली होती. सुप्रसिद्ध शाहीर दादू हक्के बागेवाडी यांच्या ओव्याचा कार्यक्रमही यावेळी आयोजित करण्यात आला होता.
नमः शिवाय.
राजा घोडा नमः शिवाय.
राजा घोडा नमः शिवाय.
नमः शिवाय नमः शिवाय सत्यमाता नमः शिवाय.
नमः शिवाय नमः शिवाय सत्यमाता नमः शिवाय.
सत्यमाता नमः शिवाय.
सत्यमाता नमः शिवाय.
नमः शिवाय नमः शिवाय हलसिद्धनाथ नमः शिवाय.
नमः शिवाय नमः शिवाय हलसिद्धनाथ नमः शिवाय.
हलसिद्धनाथ नमः शिवाय.
हलसिद्धनाथ नमः शिवाय.
नमः शिवाय नमः शिवाय महालिंगराय नमः शिवाय.
नमः शिवाय नमः शिवाय महालिंगराय नमः शिवाय.
महालिंगराय नमः शिवाय.
महालिंगराय नमः शिवाय.
नमः शिवाय नमः शिवाय विठ्ठल बिरदेव नमः शिवाय.
नमः शिवाय नमः शिवाय विठ्ठल बिरदेव नमः शिवाय.
विठ्ठल बिरदेव नमः शिवाय.
विठ्ठल बिरदेव नमः शिवाय.
नमः शिवाय नमः शिवाय, मरगुवाई नमः शिवाय.
नमः शिवाय, नमः शिवाय, मरगुवाई नमः शिवाय.
अमर गुवाई नमः शिवाय.
मरगुवाई नमः शिवाय.
नमः शिवाय, नमः शिवाय, पंढरीनाथ नमः शिवाय.
नमः शिवाय, नमः शिवाय, पंढरीनाथ नमः शिवाय.
पंढरीनाथ नमः शिवाय.
पंढरीनाथ नमः शिवाय.
नमः शिवाय, नमः शिवाय, मायक देवी नमः शिवाय.
नमः शिवाय, नमः शिवाय, मयक देवी नमः शिवाय.
मायक देवी नमः शिवाय.
मयक देवी नमः शिवाय.
नमः शिवाय, नमः शिवाय, बाळूमामा नमः शिवाय.
नमः शिवाय, नमः शिवाय, बाळूमामा नमः शिवाय.
बाळूमामा नमः शिवाय.
बाळूमामा नमः शिवाय. एक मला दीपारती करण्यासाठी पालखीचे
तिचे नोराची कंठी झळकेला मुक्ता फळांची. रत्नाखचित तोरा तुझ गौरी कोरा, चंदनाची ओटी कुमकुम ते शोभा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, ऋण झुणते पोरे चरणी घागरया. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, गौर सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर गजवदना.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मना कामना पूर्ती. जय देव जय देव.
जय देव जय देव जय बाळूमामा, ओ श्री बाळूमामा, आरती ओवाळू तुझ कैवल धामा. जय देव जय देव. धनगर कुळाचा उद्धार झाला, अवतरले संत अक्कोळ गावाला. बालपणी त्यांनी चमत्कार केला, वस्तीचे दर्शन भोजन थाळीला. मेंढा राखीता उन्हातानात, मुक्या प्राण्यांवर अपार प्रीत. नीती देवा कमी नाही होत, उन्मत्ताना मामा शासन करीत.
जय देव जय देव जय बाळूमामा, ओ श्री बाळूमामा, आरती
गोसावी रूपात देवदूत आले, मामांचे त्यांनी सत्व पाहिले. अवघड विहिरीचे पाणी पाजता, घेती आशीर्वाद प्रसन्न होता.
जय देव जय देव जय बाळूमामा, ओ श्री बाळूमामा, आरती तुझ कैवलधामा. जय देव जय देव.
दीन दुबळ्यांना मामा रक्षते, पुत्रिकांना मामा संतान देते. कन्या रोग्याला औषध होती, भंडाराचा महिमा वर्णावा किती.
जय देव जय देव जय बाळूमामा, ओ श्री बाळूमामा, आरती तुझ कैवलधामा. जय देव जय देव.
पृथ्वी तलावर मामांची सत्ता, देती वचन आपुल्या भक्ता. आदमापूर क्षेत्री समाधी घेता, स्वप्नी दर्शन भक्तांना देता.
जय देव जय देव जय बाळूमामा, ओ श्री बाळू. माझ्या मेंढ्याला देवाला, संत बाळू मामा लागा, माझ्या मेंढ्याला देवाला.
मेंढ्या राख्या देवाला, मेंढ्या राख्या देवाला. दोन्ही हात जोडून उभा राहिल्या जाग्याला, उभा राहिल्या जाग्याला, उभा राहिल्या जाग्याला. नान माझ्या बाळूने, नान माझ्या बाळूने, नान माझ्या बाळूने, मेंढ्या बघा घेऊन, मेंढ्या बघा घेऊन पावसाळ्याच्या तरणीला, पावसाळ्याच्या तरणीला, या पावसाळ्याच्या तरणीला. चालला देवा निघून, चालला देवा निघून, चालला देवा निघून, रुखयात मेंढ.